शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता पंचवीस मे रोजी मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामधील पाऊस आपल्याला उघडलेला पाहायला मिळेल. मात्र या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण मध्य महाराष्ट्रात राहू शकते. मित्रांनो, जिल्ह्यांचा उल्लेख केला म्हणजे या ठिकाणी या भागातील या गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे, हे लक्षात घ्यावे. त्यासोबत कोकणातील देखील पावसाचा जोर पंचवीस मे पासून कमी होणार आहे. या दरम्यान कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार आणि कोकणपट्ट्यातील इतरही भागांमध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. काही भागातच हलका पाऊस भाग बदलत चाललेला पाहायला मिळेल. त्यासोबत मित्रांनो, मराठवाड्यातील देखील आपल्याला पंचवीस तारखेपासून पुढे चार ते पाच दिवस पावसाचा जोर कमी पाहायला मिळेल. तर काही भाग वगळता बाकी ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव भागात मराठवाड्यात आपल्याला ढगाळ वातावरण फक्त पंचवीस तारखेनंतर पाहायला मिळेल. मोठ्या मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र, खानदेशाच्या परिसरामध्ये नाशिक, मालेगाव, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागांमध्ये पंचवीस सव्वीस तारखेला जोरदार मुसळधार पाऊस होऊ शकतो.